नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे निशिकांत दुबेंनी जे अकलेचे तारे तोडलेले आहेत त्याला एक उत्तर देणं आज फार गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये मराठीच चालणार आणि मुंबई ही कालही काय म्हणतात त्याला महारा मराठी माणसाची होती, आजही मराठी माणसाची आणि उद्याही मराठी माणसाचीच राहणार. त्याच्यासाठी आम्हाला एकशे सात लोक एकशे चार सहा लोकांचा बळी दिला आहे, अजून आम्ही देऊ, त्याला काही प्रश्न नाही. आज निशिकांत दुबेंनी सांगितलं की तुमच्याकडे काय आहे, आमच्या बिहारमध्ये किंवा त्या झारखंडमध्ये आमच्याकडे सगळे कोल आहे, माइन्स आहेत, हे आहेत, तुमच्याकडे काय आहे? अरे आमच्याकडे गाढवा डोकं आहे आमच्याकडे, कळलं का? निशिकांत दुबे एक उत्तम अभ्यासू माणूस आहे आणि पार्लमेंटमध्ये चांगलं भाषण करतात, पण आज हे त्यांनी मराठीमधनं जे मराठीबद्दल जे काही बोललेले आहेत ना त्याच्यावर त्यांना खणखणीत उत्तर द्यायलाच पाहिजे. त्यांना हे खणखणीत उत्तर आपल्याला द्यायलाच पाहिजे. अरे तुमच्या बिहारमध्ये काय आहे, तुमच्या उत्तर प्रदेशमध्ये काय आहे, तुमच्या झारखंडमध्ये काय आहे? तिथे समजा एवढं होतं तर तुमची लोकं इथे आमच्याकडे का कामाला येत आहेत? तुम्ही तिथे नाकर्ते आहात सगळे. तो टाटानी प्लांट टाकला आहे, बिहारी तो काय म्हणतात त्याला, निशिकांत दुबेच्या नात नातेवाईकांनी नाही टाकला तिथे कुठे प्लांट. आणि त्या प्लांटचं जे मॅनेजमेंट आहे त्याच्यातही मराठी माणसं आहेत मोठी, कळलं का? दुबे फिबे नाही आहेत तिथे प्लांटला मोठे लोक मोठ्या मोठ्या प्रमाणावर. आणि मुंबई जेवढा रेव्हेन्यू देतं तेवढ्या त्या आमच्या रेव्हेन्यूवर आम्ही जेवढा जी एस टी देतो, आम्ही जेवढा इन्कम टॅक्स देतो ना, त्याच्या जोरावर तुमची राष्ट्र तुमचे ते देश चालतात. नाही तर तुमच्याकडे चारा घोटाळ्याशिवाय आहे काय? तुमची परिस्थितीसुद्धा चारा घोटाळा करायची आहे. तुम्ही चाराशिवाय दुसरा कुठला उच्च घोटाळा करूच शकत नाही, कारण ती ज तुमच्याकडे ती कुवतच नाही आणखी तुमच्याकडे ती परिस्थिती पण नाही. आज तुमच्याकडची लोकं इथे येऊन का राहत आहेत? आज तुमच्याकडे अतिक अतिक अहमद आहे, त्याच्यानंतर ही सगळी जी गुंड लोकं आहेत, लालूचं काय लालूनी केलेलं आहे तुमच्या बिहारसाठी? तुमच्या झारखंडमध्ये काय आहे? गुंडगिरी कमी आहे का? आमच्याकडे जसं रात्री एक वाजतासुद्धा लोकलमधनं बाई जाऊ शकते काय? आज तुम्ही आल्यामुळे इथे सगळ्या गडबड झालेली आहे. आम्ही समजा तुम्हाला समजा टॅक्स द्यायचं बंद केलं सं सेंट्रल गव्हर्नमेंटला तर तुम्हाला भीकसुद्धा मागता येणार नाही रे. तुम्हाला ते गंगेचं पाणी आहे तेवढंच पिऊन तुम्हाला झोपावं लागेल. आम्ही इथून काही पाठवलं तुम्ही, कारण तुमच्याकडे एवढी चांगली शेती असताना, एवढं चांगलं तुमच्याकडे सगळ्या गोष्टी असताना, म्हणजे माइन्स वगैरे जसं तू ते निशिकांत दुबे म्हणतात त्याप्रमाणे त्यांच्याकडे सगळं असताना तरीसुद्धा त्यांची लोकं इथे का कामाला येतात?
कारण तिथे तुम्ही काहीच करू शकत नाहीत. त्याचं जे लोकं लावलं आहे ते टाटा बिर्ला किंवा मारवाडी समाजाने लावलं आहे. तुमचं काय आहे त्याच्यामध्ये? मोठा बिहारी इंडस्ट्रियालिस्ट दाखवा हो मला, मोठा यू पीचा इंडस्ट्रियालिस्ट दाखवा हो मला. जे आहेत ते सगळे बजाज बिजाज ही सगळी मारवाडी कंपनी आहे तिथे. महाराष्ट्रात निदान आम्ही आमचं सहकार क्षेत्र तरी आहे मोठं, तुमच्याकडे तेही नाही. एवढी सुपीक जमीन असूनसुद्धा तुम्ही पंचवीस ते तीस टनाच्या वर ऊस काढू शकत नाही एकरी. आमच्याकडे गेला बाजार काही नाही, तीस टन चाळीस टन ऊस काढतात लोक. ऊस हे शंभर एकशे दहा टन काढणार आहेत. तुमच्याकडे तीस टन ऊस काढला की त्याला कृषी म कृषी कृषीरत्न पुरस्कार देतात. आमच्याकडे तीस टनवाल्याला विचारतसुद्धा नाहीत. आणि पटक पटक के मारेंगे, अरे पटक पटक के मारेंगे, अरे तुमचं अस्तित्वच तुमचं अस्तित्वच हे आमच्यामुळे आहे. आम्ही मराठी माणसं भांडलो, तिथे दिल्लीत गेलो, मोगलांना हरवलं, अब्दालीला हरवलं, अटकेपार झेंडे लावले आम्ही, म्हणून तुम्ही आज निशिकांत दुबे हिंदू म्हणून राहू शकतायत. पटक पटक के मारणं सोपं आहे का? ग्वाल्हेरपर्यंत आमची सत्ता आहे, तिथे उत्तर प्रदेशमध्ये बांदा बिंदा आमची सत्ता आहे. काय आमच्या पेश दुसऱ्या बाजीरावांचे चिरंजीव नानासाहेब पेशव्यांनी अठराशे सत्तावन्नचा बंड केला तेव्हा ती ताकद आमची होती. तात्या टोपे, झाशीची राणी, तुमचं काय होतं? तुम्ही सगळे सगळे भ्रष्टाचारी लोक, तुम्ही आम आम्हाला शिकवतात. तुला तिकडे झारखंडमध्ये येऊनसुद्धा तुला आम्हाला म्हणजे आता ती डेमोक्रसी आहे म्हणून, पूर्वीचं महा हे असतं ना, महाराष्ट्र असतं ना, म्हणजे आमच्या शिवाजी महाराज पेशव्यांचं जे महाराष्ट्र असतं ना साहेब, तुला तर तुला तिथे येऊन ठोकायला आम्ही कमी केला नसता. आज आम्ही ते आज डेमोक्रेसी आहे, कायद्याचं राज्य आहे म्हणून आम्ही ते कायदा सांभाळतो. पटक पटक के मारेंगे, अरे तू हात तर लाव एखाद्या आमच्या मराठी माणसाला, मग तुला दिल्लीत आम्ही दाखवतो काय करतो कर आम्ही ते. हे शब्द मागे मागे घे म्हणा. पटक पटक के मारेंगे काय रस्त्यावर पडले काय मराठी आमचे? अस्तित्व संपवून टाकू तुझं तिथे येऊन. आणि अशी आम्ही पाडलेली आहेत लोक, एक लक्षात घे निशिकांत दुबे, मराठी माणसाच्या नादी लागू नकोस. आम्ही शांत आहोत तोपर्यंत शांत आहोत. आम्ही एकत्र झालो जे होऊ शकतो, नाही असं नाही, सगळ्या आमच्या गोष्टी बाजूला ठेवून आम्ही होऊ शकतो, तर तुला तिथे निवडून येता येणार नाही. पण एक भाजप आहे, भाजपलासुद्धा महाराष्ट्रातनं आम्ही सपोर्ट केलेला आहे मोठ्या प्रमाणावर. संघाचं अस्तित्व आमच्या महाराष्ट्रात आहे.
आम्ही सपोर्ट केला आहे म्हणून आज तुमचं अस्तित्व आहे. आम्ही आटकेपार झेंडे लावले नसते, अब्दालीला धडा शिकवला नसता, मोगलांना खणून काढलं नसतं, तर तू कुठे होतास? आज मुसलमानांना कोण जरब बसवत असेल तर तो मराठी माणूस आहे, कळलं? तर निशिकांत दुबे, तुम्ही तुमच्या लिमिटमध्ये राहा, लक्ष्मण रेषा क्रॉस करू नका. आम्ही रावण नाही, आम्ही राम आहोत. वेळ आली तर तुला आम्ही रावण रावणाचा वध केलेला आहे आम्ही, एक लक्षात घे. आमचे दोन रत्न गेले, विश्वासराव पेशवे आणखीन सदाशिवभाऊ पेशवे. पण आम्ही अब्दालीला असा धडा शिकवला की परत अब्दाली हिंदुस्थानात आला नाही, तो पळून गेला अफगाणिस्तानला. तू हिंदू आहेस, हिंदुस्थानातला आहेस. आम्हालाच्या आज वाराणसी वगैरेचं जे अस्तित्व आहे ना, हे आमच्यामुळे आहे, मराठी माणसामुळे अस्तित्व आहे. त्यामुळे निशिकांत दुबे, please be in your limits, नाहीतर तुला तिथे झारखंडमध्ये येऊन आम्ही पाडू, लिटरली पाडू. एक सीट गेल्याने काही फरक पडत नाही आम्हाला, पण आम्ही तुला पाडू. आज एवढंच, धन्यवाद.